अरे का दादा, डोकं कसं कसं लावू नका.
तुम्ही कोण आहेत?
मी शिक्षक आहे ना.
मग तो विद्यार्थी ना हो.
हा, पण मला वर्गात नाही ना हो दादा तो.
बंड्या, बंड्या मित्र आहे ना हो म्हणा हो.
बंड्या बी तुला बघ्या.
का बरं तुला मग्या तो?
मी सांगितलं, मला वर्गात नाही तो दादा.
नाही सर, मला सांगा, तो तुला मग्या ना? मग तुला मग्या मग का सांगितलं गया तो?
काय करू मी या?
हा हॅलो.
हा, तोताराम आप्पा आहेत का?
हो भाऊ, नाही रे दादा, कोणता तोताराम आप्पा नाही, दादाराम आप्पा नाही. ठेव फोन ठेव. नाही ना, कडे कडे कर ना तडे साला.
हा.
हो यार, कोई नाही, एक काम करत साला, यांना काही रॉंग नंबर लाग जायली आते ना, काही ना काही यारी टेस्टलेस चालू मी आधी.
ए यार, नंबर कोणता आहे साला? ट्रिंग ट्रिंग.
हॅलो.
हा हॅलो.
हा हॅलो, बंड्या आहे का?
कोण बंड्या?
अहो बंड्या, बंड्या.
अहो बंड्या कोण?
अहो बंड्या विद्यार्थी, विद्यार्थी.
कोणता विद्यार्थी?
अहो विद्यार्थी ना बंड्या, विद्यार्थी ना हो.
नाही हो, विद्यार्थी नाहीये बंड्या.
अहो विद्यार्थी ना, मला मित्र आहे, तुम्हाला माहिती आहे ना, विद्यार्थी तो.
तुम्ही कोण?
तुम्ही कोण आहेत?
मी शिक्षक.
हा मग बंड्या विद्यार्थी ना.
नाही ना, बंड्या विद्यार्थी नाहीये.
अरे भाऊ मला माहिती रे, तू काय शांतपणा कर ना, बंड्या विद्यार्थी मन सोबत शिकेले तो दाखल पण येईल.
बंड्या जरी विद्यार्थी राहिला तरी आमच्या शाळेत तर नाही ना बंड्या.
अहो पण तुम्ही कोण आहेत?
मी शिक्षक.
हा मग तो विद्यार्थी ना हो दादा.
नाही ना हो, बंड्या विद्यार्थी नाहीये, सांगी राहिलो तरी तेच.
अहो बंड्या विद्यार्थी आहे दादा.
बाय यार, काय कडकड लायती नाही यांनी बाहुली. मी ठीक.
तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी शिक्षक.
मग तो विद्यार्थी ना हो दादा.
अहो विद्यार्थी शे मान्य शे, पण आमच्या शाळामा नाही ना.
विद्यार्थी से मान्य आहे तुमले?
हा.
मग बंड्या कसा आहे?
मला काय माहिती बंड्या कसा आहे.
हा तुम्ही कोण आहेत?
मी शिक्षक.
मग विद्यार्थी कुठे आहे तुमले माहित नाही का?
मला काय माहिती, मी काय त्याचं ध्यान ठेवत का, पण बंड्या आमना विद्यार्थी नाहीये.
तुमले पगार कसा काम काय काम नाही भेटतात मग?
अरे का दादा, डोकं कसं कसं लावू नका. पहिला मुद्दा मला नेमन सविस्तर सांगा, नाही तर मी राहिलो फोन.
का बरं ठीक राहत तुम्ही? हॅलो.
हॅलो.
का बरं ठीक राहत तुम्ही फोन?
मी उभी जायला ते ठेवा फोन.
तुम्ही का उगी या तुम्ही बाई डोकावर नाही.
दादा देखा, मी शाळामा शे, मला बेकार कामे आहेत.
कामे बेकार आहेत म्हणजे तुम्ही काहीतरी शिक्षक आहेत का तुम्ही झाडू झाले तो?
तुम्ही कोण आहेत?
मी पण ना मित्र.
तुमचं नाव काय?
मन नाव माहीत पडेल तुमले काय करणार.
मग तुम्हाला मनाशी काय काम आहे?
बंड्या कुठे आहे?
मला काय माहिती हो. बाय,
मग तुमले नाही माहित, मग कोणले माहिती मग?
मला नाही माहिती. काय गडगड करा ना तुम्ही मन मागे.
तुम्हाला माहिती का कडे कडे करू मी?
तुम्ही गडगड करा ना.
काय करा मी?
बंड्या कथा आहे, बंड्या कथा आहे, बंड्या कथा आहे.
मग मी बंड्याला तून राहू ना हो मग.
पण नाही ना बंड्या.
मग कुठे आहे बंड्या?
मला काय माहिती.
तुमले काम नाही माहिती?
अहो मी शिक्षक आहे ना हो.
मग तो विद्यार्थी ना हो.
पण मी काय करू आते?
तुम्ही काय करू म्हणजे तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही विद्यार्थी सुद्धा ध्यान ठेवायला पाहिजे ना.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. Hello hello.
ट्रेंग ट्रेंग.
हा हॅलो, कोण?
हा बंड्या आहे का बंड्या?
बाय, तुम्ही लाईट दिला का परत फोन?
अहो मग दादा बंड्याला दूर राहणार ना मी.
बंड्या कोण आहे?
मन मित्र आहे.
मी काय करू मग?
तुम्ही काय करू म्हणजे तुम्हाला विद्यार्थी तो.
विद्यार्थी म्हणजे आमना वर्गामा विद्यार्थी नाही तो.
मग कोणा वर्गामा आहे तो?
मला काय माहिती, दुसरी शाळा मा तपास करा ना.
मी का तपास करू?
मग मी का बरं तपास करू मग?
तुम्ही शिक्षक आहेत ना?
मी शिक्षक आहे, मान्य आहे.
हा मग तरी पण
मग तुमचं काय म्हणणं आहे आते?
मग नाही म्हणणं आहे की बंड्या कसा आहे बुवा असं.
बाय, गडी गडी तीच तो तीच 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 गोष्ट करा ना तुम्ही दादा. बंड्या नाही आमना वर्गामा. काय बंड्या बंड्या लायची ना मन मागे.
अहो तुम्ही विद्यार्थी, तुम्ही कोण आहेत?
मी शिक्षक आहे ना.
मग तो विद्यार्थी आहे ना हो.
हा पण मना वर्गामा नाही ना हो दादा तो.
कसं काय नाही तुम्हाला वर्गामा?
मना वर्गामा नाही दादा तो.
मग कोणा वर्गामा आहे हो?
मला काय माहिती?
तुम्हाला का बरं नाही माहिती?
मी शिक्षक आहे, मला नाही माहिती.
मग तो विद्यार्थी आहे, तुम्हाला का बरं नाही माहिती?
हो यार, मना वर्गामा शिक्षक, मना वर्गामा विद्यार्थी नाही तो.
मग का बरं नाही तुम्हाला वर्गामा?
हो यार, मला काय डोकाला ताण देऊ नका, मी बेकार टेन्शन मा आहे.
का बरं, काय काय टेन्शन आहे तुम्हाला?
तरी सर न्यायला म्हणा नावावर आराय मारा ना कथा घ्या कथा घ्या, आणि तुम्ही काय कडकड लायची ना मन मागे.
अहो मी थोडी कडे कडे लावा तुम्हाला मागे.
मग तुम्ही काय बंड्या बंड्या करा ना घडी घडी.
अहो मग मला बंड्याशी काम आहे ना हो.
पण बंड्या आमना वर्गामा विद्यार्थी नाही ना हो.
मग कोणा वर्गामा आहे हो?
हो यार दादा, मी टी राहणं कोण काय कसं भिऊ राहणार ते डायरेक्ट.
का बरं टी राहत तुम्ही? कसं बी का बरं राहा तुमले?
बाय, लाई दिला कडा कडा मन मागे. बंड्या नाही आहे जागी राहिलो तरी तेच.
अहो मग बंड्या मित्र आहे ना हो म्हणा हो.
बंड्या मी तुला माग्या.
का बरं चुला माग्या तो?
मी सांगितलं ना म्हणा वर्गामा नाही तो दादा.
नाही सर, मला सांगा तो चुला माग्या ना? मग तो चुला माग्या, मग मला का सांगी नाही घ्या तो?
हो बा. काय करू मी या माणूस?
अहो दादा, बंड्या म्हणा मित्र आहे. बंड्या कुठे आहे मला एवढं सांग द्या ना हो तुम्ही फक्त.
मला काय माहिती बंड्या कथा आहे.
मग कोणले माहिती?
तुमले माहिती ना बंड्या कोण आहे काय आहे?
बंड्या म्हणा मित्र आहे.
मग मना मागे का लागेल तुम्ही?
तुम्ही कोण आहे?
मी शिक्षक.
मग तो विद्यार्थी ना हो दादा.
तो विद्यार्थी शे, पण तुमले काय काम आहे आधी त्यांनाशी?
मग काम आहे त्यांनाशी.
काय काम आहे सांग द्या मला.
तुमले का सांगू मी?
मी दोन्ही लिहितो त्याले.
का बघ तुमच्यात तुम्ही मित्र म्हणा आहे तो.
हो यार, तुमले डायरेक्ट तुम्हाला हात जोडीसन पाय पडीसन देव बी नमस्कार करीसन सांगा दादा, अहो बंड्या कोण आहे आणि काय काम आहे दादा? मी बेकार होती दादा, मी आत्महत्या करली तो आते डायरेक्ट.
ओ दादा, आत्महत्या का करणार तुम्ही?
मी पोलीस केस बी कर टाकू नाही तुम्हाला राहते.
का हो दादा?
तुम्ही बड्या बड्या लायची ना, बड्या बड्या कोण आहे आते, काय काम आहे ते बी नाही सांगितलं ना.
अहो बंड्या म्हणा मित्र आहे.
मी काय करू मग?
तुम्ही काय करू म्हणजे तुम्ही कोण आहेत?
ओ दादा, दखा मी पहिले तागे राहतो, मन भरेसे नका लागा, मी आत्महत्या करली तो आते डायरेक्ट.
जाऊ द्या, मी काय म्हणू दादा?
हा.
मी ना तुमले ना, तुम्ही मजाक करा तुम्ही, आणि बंड्याशी म्हणे एकच काम होतं, ते म्हणजे ना, अहो दादा, तुम्ही तमाखू पुडी लई जायले, मी आग आले बडेले, मला ते आग नाही राहिली हो.
No, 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 no.
बापरे, हाय काम होतं.
अम्मा.
बाय, ठेवा फोन. बाय, काय कोणाची लाग जायला यार सकाळची, काय माहिती नाही माले. कोणच तोंड काय घ्यायचं काय माहिती नाही.